तर गाईज, आजचा दिवस एक तिसरा. गणपती बाप्पा मोरया. गाईज, जेवल्या. अरे काय गाईज, तुम्हाला सांगू मी माझी कथा.
दाखव. 2 दिवस झालं.
हे बघा, काल 2 दिवस झालं गाडीने, हे बघा काय केला.
इथं बाय, इथं बाय, हे बघा.
तर कसं आता काय माहिती, ह्यो कोणी केलं, नालायक माणूस कोण होता तो.
हे बघा, पक्क नालायक आहे गावात.
जाऊन दे आता, काय बोलायचं यार, शी, वाईट वाटतं मला खूप. हे बघा इथंशी. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा दिवस एक तिसरा आणि आता आता उठले मी, म्हणजे मगाशी उठले 12 वाजता, तो वाजला 1. आपला गणपती बाप्पा मोरया. आता मस्त की जेवतो, लय भूक लागली जरा. आणि काल जरा लवकरच झालं आमचं सगळं, 3 वाजता डायरेक्ट घरी येऊन डायरेक्ट सूद, टेन्शन नको काय. तर आज डायरेक्ट 12 वाजता उठलो. आता बघू गणपतीच्या पाया पडायला जायचे, तर बघू आज कुठं कुठं जातो, तुम्हाला दाखवतो, टेन्शन घेऊ नका. आणि पाऊस जाम पडतो, आपली गाडी घेऊन जाऊ शकत नाही. बघू काहीतरी कोणला तरी बघायला लागेल फोर व्हीलरवाला माणूस. तर बघू आता जाऊ पाय पडायला. काही जेवल्या, वरण भात, लोणचा, पापड आणि मुगांची भाजी. तर जेवतो मस्तपैकी. काय बोलू गाईज, या पावसात नको येले, जाय पण नाही. काय नुसतं घरात कंटाळा यायला लागला. आज बरं लवकर उठतो, जरा जातो बाहेर पाय बिया पडायला. पाऊस पण जाय ना, बघू शकता अजून पडतं. आता वाजलं 3:30, तरी पण पाऊस चालू आहे. काय बोलतो, मी जेवतो मी गाईज. तर आता असा प्लॅन झाले आमचा काहीतरी खायला जायचा. तर अंशू, जयेश आणि मी स्वतः, आम्ही तिघच आहे.
हेटर दाखव, हेटर दाखव आपल्या गावात.
अरे काय गाईज, तुम्हाला सांगू मी माझी कथा.
हेटर दाखव. 2 दिवस झालं.
हे बघा, काल 2 दिवस झालं गाडीने, हे बघा काय केला.
इथं बाय, इथं बाय, हे बघा.
तर कसं आता काय माहिती, ह्यो कोणी केलं, नालायक माणूस कोण होता तो.
हे बघा, पक्क नालायक आहे गावात.
जाऊन दे आता, काय बोलायचं यार, शी, वाईट वाटतं मला खूप. हे बघा इथंशी डायरेक्ट, शी, जाऊन दे, वाईट वाटतं मला बघून, म्हणून मी जरा इग्नोर मारते.
लय चालतं ना लोकांच्या आईला काय
जाऊन दे, चल, जळणारी पाहिजेनच थोडीशी.
नाही होणार लगेच.
काय नाही जाणार तो आता. तर काही चाललो आता आम्ही काहीतरी नाश्ता बिष्टा करायला. बघू अजून कोण येतं का. सगळ्यांनी इच्छाचं काम करायचं, येतील ते येतील, नाही येणार ते नाही येणार.
खाणार नाही ना.
काहीच गाडीच्या माहेरी आलोय, कारण की ऋतिक दाने बोलवलेलं आपल्याला हेल्मेट आणि कव्हरसाठी. आणि कव्हर काहीच घ्यायला लागल, कारण की माहिती आहे तुम्हाला, दाखवलं मी सगळे नालायक लोक.
कुठे पण दिसत ना जाऊ.
दिसतं भाई, थांब दाखवतो. काहीच काम धंद्याला आल्यावर तशी काय कुरकुरे भेल. अरे पाव एक आले, पावभाजी, आमची पावभाजी.
ठीक आहे, चल आपल्या कधी गेली गेली व्हिडिओ कसे
स्कॅम केलं आमच्या थोडासा, बोलतो सँडविच ना आमच्या इथं भेटत.
कसा कस सगळा आला रे ऑर्डर फास्ट आहे.
ठीक आहे बरं, आम्ही बोललो पैसे कमी देऊ. मग काय नाही, मजाक मस्ती चालू होती आमची, एकदम ओळखीचे, बाकी काय नाही.
पण नंतर ओळखीचे आम्हाला मदत करतो, लय लय मदत करतो.
काय काय खायला, काय खायला सजेशन पण तीच देतात, यो खा, तुम्हाला यो आवडेल, असं तसं आहे ते.
काय खायचं ते सांगतो ना.
आपलं रोजचं आहे का, टेन्शन नाही.
व्हिडिओ स्पॉन्सर नाही, व्हिडिओ स्पॉन्सर नाही काम.
व्हिडिओ स्पॉन्सर नाही भाई, पण टेस्ट चांगलं, ऑल the bye, टेस्ट एक नंबर आहे, बाप टेस्ट लागतं.
आम्ही 20 रुपये व्हिडिओ स्पॉन्सर करतात.
अननस आहे, हे घे पाव आमचं बाय, रिच रिच.
अननस हे पाव तुमचं तुमचं सॉरी सॉरी.
यो नाही, यो काहीच नाही, हे जर पैसे नाही आज पण.
अरे
गरीब आहे, मी बोललो देतो मी, नको बोललो. मग आमची चुकी आमची चुकी नाही, देतो बोललो आम्ही, नाही ऐकला.
मी तर किती बेरे बोललो, किती बेरे बोललो, जिंकून पण नाही.
100-50 जिंकते रे, काय करा, त्याच्यावर पेट्रोल टाकायला लागते याच्या गाडीत.
मी खुश आहे रे याच्यात. मी खुश आहे 100.
टेम्पो मारणे येते.
101 धुरंधर खिलाडी धुरंधर भाईने गाडी घेतली आहे. Congratulation. Party.
हा मी घेणार रे गाडी. ए, आमची उभी कर गाडी उद्या. पार्टी दिली रे. कुठला कुठला पाहिजे?
हे मी पण द्यायचं रे मग आमचं दोघं आता सामान तुमचं सामान
हा, येऊ पण. चल दोघं पार्टनरशिप मध्ये गाडी आपली इथं. जमल जमल. अरे तुला यायचे का पार्टी? आपलीच घ्यायची गाडी आपली.
हे काम येईल, काम येईल, शर्तीनं द्यायला.
3-3 महिने 14 3-3 महिने गाडी.
चार मालक एक गाडीचं.
नाही नाही नाही, बस बस पुढे. तीन बस झाले, तीन बस, जास्त नको.
गणपतीला झोपत. गाईज, आजची सेवानिवृत्ती आमच्या तर असणार आहे.
ए बरं, मला वाटलं चॉकलेट चॉकलेट रावा नाही का?
काय वयस खाला राज, वयस खाला हा.
मला वाटलं चॉकलेटचं आहे काय?
कॉपी रेट येईल मागं बघ.
तो भाई हे बंद करून दाखवू का? हे घेता आम्ही एक मिनिटात बंद. गाईज चल.
मला वाटलं चॉकलेटचं आहे का बरं? मी खावत होता पण मग तर
चंदन का चंदन चंदन अक्षील.
मी आता माझ्या ब्लॉगची आता सुरुवात करतो, कारण की मी सकाळची तर नाही केला, उठलोच 8ला रात्री.
हे का?
आम्ही उठून मग काय केलं नाही, कारण की पाऊस एवढा परत घरीच मेलेलो होतो.
हा?
आता काय गाईज, आता खेळायला बसतो आम्ही. आपलं प्लेअर आलेले आहेत आणि अर्ध प्लेअर नंतर येणार आहे, तो सर आम्ही खेळतो. चला दाखवतो मला. मका आहे आज नाश्त्याला, मका काय मका खाऊन कट्टलो मी, म्हणजे मी खाई पण नाही.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं.
अच्छा गाईज, भूक लागलेली म्हणून अंशुने मी पनीर टिक्का सँडविच मागवले. पनीर टिक्का सँडविच ना रे? हा, तर बघू शकता हे गरीब आहे ना बाकी सगळं. कोण पैसे खर्च ना करे, अंशुने मीनीच खर्च केले फक्त बस.
काय बरं आहे जरा खाऊन बिऊन मजा.
बघ ना, भूक लागली तर मारण्याची. बिड्डा घाला, बिड्डा ना सॉरी, काय होती भाजी, वाटण वाटण खाऊन मजा ना आली म्हणजे मग. काहीच पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
आपला घे ना, आपला घे ना, आपला घे ना, सुमित आपला घे ना. अरे
जय बाला
ए, खेळ, खेळ.
म्हणतात वट वट चाले वट
म्हणतो ना रोज गवतं ना वरती.
म्हणतात रोज म्हणतात झोपते एकटा बादशाह. त्याला अजूनपर्यंत वाटाच्या मिठाची चव नाही आली, पण
ललकारी ललकारी लल
गेम झाले, गेम झाले. काही सावधलं सहा म्हणजे 5-10 मिनिटं बाकी आहे, पण सावधलं.
बंगाली बंगाली बाबा.
गाईस, तर आता निघालो नाश्ता करायला जाण्यासाठी. सध्या माझ्या पाठीचा मंथल भाई आहे ना, मी आहे ना, हे दोघं आहे आज आणि पियुष. आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट थेट भाई म्हात्रे जवळ नाश्ता करण्यासाठी. चला जाऊ मस्त आहे की. रिमझिम पाऊस पडतं म्हणून मी गाडी घेतली, नाही तर मी नसतो भिजत आलो भाई याची वाटी. मी बोललो असतो तुम्ही जा नाश्ता करून या बिंदास का, मी तोपर्यंत झोपतो. पण जाऊन ते रिमझिम पाऊस पडतो म्हणून मी गाडी घेते, पण पावसाने आपली साथ दिली पाहिजे, नाही तर मग गेम होऊ शकते आपली.
चला तर जातो. सॉरी गाईज, खाऊ पिऊन झाला ना, दाखवतो विसरलो ना. आता चाललो भाई घरी डायरेक्ट मस्त की. आता आम्ही इथं खांदा कॉलनी भाई म्हात्रे जो मनसेची देवी बसताना त्या समोर त्याचं दुकान आहे, एक नंबर लागतं. तुम्ही मग कधी जाऊन खाऊ पिऊन बघा, आवडला तर अजून खात राहा, त्याचा फायदा तुमचा फायदा, चांगली टेस्ट भेटेल तुम्हाला. तर आता आम्ही चाललो घरी.